100 टक्क्यांनी 100 टक्क्यांनी राजन विचारे हे निवडून येतील हे आम्हाला खास आहे, कारण का दिघे साहेबांचे खास हे गुरु मानलेले आहेत आणि गुरु आमचा कधी गद्दार झाला नाही आणि तोच आमचा खरा मोठा शिवसैनिक आहे. आज खासदार होऊन जातील, मी अविनाश आगासकर म्हणतो, पण हा 100% निवडून येणार ही आमची खात्री.
राजन विचारे साहेब तर आमचे पूर्वीचेच सोबती आहेत आमच्या ठाणे शहरासाठी. त्यांच्याबद्दल तर काही मी बोलणार नाही आहे, कारण त्यांचा आदर हा नेहमी आमच्या हृदयामध्ये असणार आहे. पण त्यांची जी काही कारकीर्द आहे किंवा त्यांची जी कर्तृत्व आहेत किंवा कामगिरी आहेत, त्याच्याबद्दलचा इतिहास जनतेने शोधून काढावा, मी सांगण्याची गरज नाही आहे त्यासाठी. धन्यवाद.
पहारे काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे. शिवसेनेचा, शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.